अरे पकडलाय आगे रोल. सर, सद्बुद्धी द्या ही प्रार्थना करत तुम्ही आज खरं तर काळ्या पट्ट्या तोंडाला बांधून निषेध व्यक्त केला, नेमकं काय सांगायचं?
अर्णव अर्णव खैरे नावाचा एकोणीस वर्षाचा मराठी युवक याला रेल्वेमध्ये मारहाण झाली आणि त्या मारहाणीमुळे त्याचं त्याची मनस्थिती खच्ची झाली आणि त्यामुळे त्याने घरी जाऊन आत्महत्या केली. कुठेतरी भाषा, प्रांत याच्या आधारावरती समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं राजकारण काही राजकीय व्यक्ती आणि काही राजकीय पक्ष करत आहेत. स्वतःचं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता प्रक्षोभक अशा प्रकारची विधानं करत आहेत. लोकांची माथी भडकवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न ते करत आहेत आणि याचाच एक परिणाम असा झालेला आहे की रेल्वेमध्ये अशा प्रकारची घटना होऊन मराठी तरुणाला आपला जीव गमवावा लागलेला आहे. या अशा प्रकारचं राजकारण करणारे राजकीय पक्ष व राजकीय व्यक्ती यांना सद्बुद्धी मिळावी अशी आमची प्रार्थना आहे. आणि आज या ठिकाणी जे एक मराठी गीत आहे, माणसानी माणसाशी माणसासम वागणे, हीच आमचे मागणे, हीच आमची प्रार्थना. भाषा, प्रांत याचा भेद विसरून सर्वांनी एकत्रपणे राहणे, एकत्रितपणे माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हे मराठीतलं गीत मराठीचा कैवार घेणारे काही लोक यांनी हे गीत ऐकावं, या गीताचा अभ्यास करावा आणि या गीतापासून काहीतरी शिकावं अशी आमची इच्छा आहे. आणि या राजकीय पक्षांना व राजकीय व्यक्तींना सद्बुद्धी मिळावी आणि आपण केलेल्या कामाच्या आधारावरती, आपण केलेल्या विकासाच्या आधारावरती किंवा भविष्यामध्ये आम्ही मुंबईकरांना काय देणार आहोत याच्या आधारावरती राजकारण करावं, याच्या आधारावरती मतं मागावीत आणि अशा प्रकारे लोकांची माथी भडकवण्याचं काम करू नये. समाजामध्ये भाषा प्रांताच्या आधारावरती तेढ निर्माण करू नये. मुंबई शहराच्या सोशल फॅब्रिकला कुठेतरी धक्का पोहोचवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न कोणीतरी करताय, अशा प्रकारच्या सर्व प्रयत्नांचा आम्ही निषेध करतो. आणि आम्ही आता हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती जाऊन बाळासाहेबांना ही प्रार्थना करणार आहोत की काही राजकीय पक्ष व काही राजकीय व्यक्तींना सद्बुद्धी मिळावी अशा प्रकारची प्रार्थना आम्ही करणार आहोत.
नेमका हे हा तेढ जो आहे तो कोण निर्माण करतंय? नेमका तेढ कोण निर्माण करतंय?
अख्ख्या अख्ख्या
एडीआर फक्त दाखल केलेला आहे या प्रकरणामध्ये. तुमची काही पोलिसांकडे काही माहिती?
पोलीस यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करत आहेत, प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशन करत आहेत. पोलीस आपलं काम करतील. गुन्हा घडून गेल्यानंतर पोलीस आपलं काम नक्कीच करतील. जे दोषी असतील त्यांना शिक्षाही होईल. परंतु त्याने अर्णव खैरे हा मुलगा, हा मराठी तरुण आपल्या आई वडिलांना परत मिळणार नाही आणि त्यामुळे ही अत्यंत वेदनादायी आणि दुःख देणारी अशा प्रकारची घटना आहे आणि अशा प्रकारच्या घटना या भविष्यात घडू नये याकरता आमचा हा एक छोटासा प्रयत्न आहे, प्रार्थनेचा प्रयत्न आहे.
मराठीच्या मुद्द्यावर दोन ठाकरे बंधू एकत्र आले, त्यानंतर खऱ्या अर्थाने या संपूर्ण वादाला सुरुवात झाली असा तुमचा आरोप आहे.
याच शिवाजी पार्कवर आपण या ठिकाणी उभे आहोत. त्या शिवाजी पार्कवर एका दीपोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये जनाब जावेद अख्तर यांनी हिंदीतून भाषण केलं, ते ह्यांना चालतं. यांची मुलं शाळेमध्ये जाऊन जर्मन आणि फ्रेंच शिकतात, हे यांना चालतं, परंतु हिंदीला विरोध करतात. ही दुटप्पीपणाची भूमिका आहे, हा ढोंगीपणा आहे आणि अशा दुटप्पी आणि ढोंगी राजकीय व्यक्ती व राजकीय पक्षांचा आम्ही तीव्र निषेध करतो.
पण uddhav thackeray तुमच्यावरती असा आरोप करतायत की मुंबईत तुम्ही जे आहे ते तोडताय, ती मी तोडू देणार नाही, लुटू देणार नाही.
अहो, मुंबई तर गेली पंचवीस वर्षे एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस मध्ये कोणी लुटली, कोणी विकून खाल्ली, मुंबईचा कोपरान कोपरा कोणी विकून खाल्ला, थर्मोमीटर नाही सोडला, ऑक्सिमीटर नाही सोडला, पीपी किट नाही सोडले, बॉडी बॅग सोडले नाही, रस्ते नाही सोडले, मिठी नदी नाही सोडली, कचरा नाही सोडला, उंदीरही सोडले नाहीत. आणि त्यामुळे संपूर्ण देशाला माहिती आहे की मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये बसून कोणी भ्रष्टाचार केलेला आहे किंवा दर बुधवारच्या स्टँडिंग कमिटीच्या हिशोबावर कोण जगतंय.
महाविकास आघाडी आता पुन्हा एकदा मुंबईमध्ये एकत्र येण्याचा प्रयत्न करते. एकीकडे शरद पवार म्हणाले की जर तुम्ही सत्तेचा मोर्चा काढला तर मग एकत्र का लढत नाही, तर दुसरीकडे आज विजय वडेट्टीवार असे म्हटले की आमचे विचार किंवा आमचे आचार वेगळे जरी असले तरी आम्ही मनसेला सोबत घेण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे कुठेतरी भाजपच्या विरोधात एक मूड बांधण्याचा प्रयत्न घेऊ.
कुणाला एकत्र यायचंय किंवा कोणाला एकत्र यायचं नाही हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे, परंतु कोण एकत्र येत आहे किंवा कोण एकत्र येत नाहीये हे महत्वाचं नाहीये. गेल्या अकरा वर्षामध्ये या मुंबई शहराचा विकास कोणी केला, मेट्रो कोणी आणली, अटल सेतू कोणी आणला, कोस्टल रोड कोणी केला, बीडीडी चाईच्या मराठी माणसाला पाचशे साठ फुटाचं घर कोणी दिलं किंवा मुंबईमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा लावून मुंबईला सुरक्षित कोणी केलं हे महत्वाचं आहे. कोणी कोण एकत्र येत आहे किंवा कोण एकत्र येत नाहीये हे महत्वाचं नाही.
मुंबईतल्या
भाजप ऑपरेशन लोटस राबवत आहे. शिंदेचे पस्तीस आमदार हे भाजपात जाणार असा दावा सामनातून केलाय.
नाही, असा कोणी काही दावा करू शकतो. तुम्ही ज्या वृत्तपत्राचं नाव घेताय मुळामध्ये त्या वृत्तपत्राचा खप किती आणि त्याचे वाचक किती याच्यावरनं त्या वृत्तपत्राचं काय आहे हे आपण सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे स्वतःचं संपलेलं राजकारण जिवंत ठेवण्याकरता रोज अशा प्रकारचे फेक नरेटिव्ह त्या वृत्तपत्रातून ते पसरवत असतात.
आदित्य ठाकरे आदित्य ठाकरेंनी आरोप केलाय की मुंबईतल्या ज्या मतदार याद्या आहेत त्याच्यामध्ये घोळ आहे, असा एक आरोप त्यांनी पुन्हा एकदा केलेला आहे.
अमितजी आजचं हे आंदोलन, आजची ही प्रार्थना ही अर्णव खैरे याच्या मृत्यू संदर्भात आहे आणि यावेळेला आम्ही आता हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती जाऊन प्रार्थना करणार आहोत.
सर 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 आज आप प्रार्थना करें सर, हिंदी में बता दीजिए, प्रार्थना कर रहे हैं, मराठी युवक ने आत्महत्या की है भाषा विवाद को लेकर, क्या
सर हे घे ना.
अर्णव खैरे नाम के उन्नीस साल के मराठी युवक ने उसको रेलवे में मारपीट उसके साथ की गई, उसकी वजह से घर में आकर उसने आत्महत्या की.
कहना चाहेंगे?
कुछ लोग, कुछ राजनीतिक व्यक्ति, कुछ राजनीतिक नेता और कुछ राजनीतिक पार्टियां समाज में तेड़ निर्माण करने का काम कर रही है, लोगों को आपस में लड़ाने का काम कर रही है भाषा के आधार पर, प्रांत के आधार पर. इसका यह परिणाम हुआ है कि एक मराठी युवक को अपनी जान गंवानी पड़ी है. इस प्रकार से आने वाले समय में ऐसी घटनाएं ना हो और एक इंसान ने एक इंसान के साथ इंसान की तरह व्यवहार करना चाहिए, यह हमारी मांग है.
बूम खाली घे. बूम खाली.
इसके लिए आज हमने इस प्रार्थना का आयोजन किया है और अभी हम हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी के स्मृति स्थल पर जाकर इन राजनीतिक व्यक्तियों को और राजनीतिक पार्टियों को सद्बुद्धि मिले, इस प्रकार की प्रार्थना हम करने वाले हैं.
येस.
सर, एम I am नेता इम्तियाज जलील.